तरी बघा
सोडू काय हे?
मस्त असे झालेले आहेत.
मम्मी,
हां, हे बघा साक्षीने टाकलाय.
ती काढ ना बारकं, ते बारकं काढ.
तर आता मी थोडंसं पटपट करून घेते आणि नंतर गोड हे तुम्हाला दाखवते. नमस्कार मित्रांनो, ashvini karale vlogs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आता आकाडाचा महिना निघालेला आहे आमुषापासून. तर आमुषा दिवशी मी एका आकाड तळला नाही, कारण त्या दिवशी शाळा पण होती लेकरांनी, यांना म्हणलं परत मग दिवसभर कोणीच नसतं इथं घरी, ते पण नाही, त्यामुळे मी काही आकाड तळला नाही. तर आज आहे रविवार, सुट्टी आहे, त्यामुळे आज मग लेकरं दिवसभर खात्यात. तर मी आता करायला घेतलं, आता अकरा वाजले. तर आंघोळ वगैरे सगळं काम झालंय, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा तेल टाकलंय, तू तर खाली. तर हे बघा इकडं हे तिखटाचं ते म्हणून घेतलेलं आहे आणि गोड पण हे केलेलं आहे. ते घे गोड इकडं. तर त्याला मी भिजू घातलं होतं मस्तपैकी, तर आणखी मुरले नाही माहीत नाही. कोणी कोणी आकाड तळला नक्कीच कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाला आवडतंय ते पण सांगा. तर हे बघा हे हे गोड आहे, गोड म्हणजे गुळा घालून केलेला आहे. तर त्याला मी भरपूर अशी विलायची पण टाकलेली आहे आणि ही तिखटाचं बनवणार आहे. तर आता तेल टाकलंय, सगळं काम झालंय. साक्षी आहे आमच्या आंघोळीची, पण आता लाईट गेल्यामुळे ती थांबली. तर आता मी बनवून घेते. तर हे बघा मी तेल टाकले तापायला, असं गोल गोल बनवून घेणार आहे. तर ह्याच्यासोबत खायला डाळ किंवा मी दह्याचं पाकिटच आणणार आहे. तर बघा असं बनवून घेणार आहे. जाड पण नाही आणि पातळ पण नाही, कारण लय पातळ केल्यानंतर कडक होतात, जाड केल्यानंतर फुगती. तरी बघा तेल तापले, असे दोन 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 टाकून घेते. गिफ्ट पण बघायचं, ते गिफ्ट देते का नाही ते खाली आपल्या आला गिफ्ट.
पप्पाचे लेखे ना.
मी म्हणतोय आता इतके लोक राहते तो पोरं आता नुसते व्हिडिओ काढतात, काम ना धंदा करतात म्हणलं इंस्टावर नुसते, युट्यूबवर पण नाही. पण ह्यांना
तरी बघा मस्त असे झालेले आहेत. हे आहेत तिखटाचे, जास्त काय मी तिखट टाकलं नाही, आमची प्रीती खात नाही म्हणून. तरी बघा तेल सांडायला. तर हे बघा मित्रांनो हे झाले आहे आपले तिखटाचे. हे बघा इकडे मी टोपल्यात काढलेले आहेत. हे बघा तर समर्थाने काही खाल्लेत, काही जेवण केले त्यांना दही खाल्ले. हे बघा आता हे गोड तिंबलेलं आहे. तर आता हे साक्षी लागली करायला. झालं तिखटाचं शेवटचं राहिले.
मस्त असे झाले कडक लाल. तर आता गोड पण करून घ्यायला साक्षी, नंतर दाखवतो तुम्हाला. तर हे बघा गुळाचं लय तिमून ठेवलं, लय घट्ट झालं. तर आता हे मऊ करून घेतले. तर मी करून घेते आता. साक्षी धुते कपडे, आम्हाला नंतर बाजारला पण जायचे, तर मी पटपट करून घेते, नंतर झाल्यावर तुम्हाला दाखवते आता. तर बघा हे मित्रांनो, हे गोड आपले झालेले आहेत. तर व्हिडिओ जरा असा लेट घेतलेला आहे मी, कारण पाच वाजलेले आहेत आता. तर व्हिडिओ मागं घ्यायचा राहिला. देवपूजा केली, देवपूजा करून नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग आम्ही जेवण वगैरे केले, त्यामुळे ते व्हिडिओ राहिला. कारण मला पण बाजारला जायची खूप घाई होती, कारण पावसामुळे मी लवकर जाणार होते. तर हे बघा झालेले आहेत, बघा असे मऊ असे झालेले आहेत बघा.